मागील वर्षीच्या तुलनेत यंदा सानुग्रह अनुदान आणि ॲडव्हान्स अधिक मिळणार असल्यानं सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची दीपावली ही अधिक गोड होणार आहे.
दीपावलीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महापालिका अधिकारी आणि कर्मचारी वर्गाचं सानुग्रह अनुदानाच्या घोषणेकडे लक्ष लागून राहिलं होतं. अखेर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार याची घोषणा करण्यात आली. सोलापूर महापालिकेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी रत्नराज जवळगेकर यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना याबाबत अधिक माहिती दिली. यंदाच्या अर्थातच सन दोन हजार पंचवीसच्या दीपावली सणानिमित्त कायम सेवकांना अधिकारी वेतनस्तर एस चौदा आणि त्यापेक्षा जास्त वगळून तसंच रोजंदारी, बदली, मानधनावरील सेवक, बालवाडी शिक्षिका, सेविका, शिवणवर्ग शिक्षिका यांना दीपावली सणासाठी तीन हजार सहाशे रुपये सानुग्रह अनुदान अदा करण्यात येणार असून तीन हजार चारशे कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा यात दहा टक्के इतकी वाढ करण्यात आली आहे, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात येणाऱ्या सर्व सणांसाठी बारा हजार पाचशे रुपये इतका ॲडव्हान्स देण्यात येणार आहे. मागील वर्षी नऊ हजार इतका अग्रिम देण्यात आला होता. यंदा मात्र पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार यात वाढ करण्यात आली आहे. सानुग्रह अनुदान आणि ॲडव्हान्स पोटी एकूण सव्वा चार कोटी रुपये अदा करण्यात येणार असल्याचं मुख्य लेखा व वित्त अधिकारी रत्नराज जवळगेकर यांनी सांगितलं. दरम्यान यंदाची दीपावली ही मागील वर्षाच्या तुलनेत अधिक गोड होणार असल्यानं पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे.
आपण सर्व कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान म्हणून तीन हजार सहाशे इतकी रक्कम देत आहोत. म, गेल्या वर्षी आपण तीन हजार तीनशे रक्कम दिली होती, त्यामध्ये दहा टक्के वाढ करून राऊंड फिगर म्हणून तीन हजार सहाशे एवढी रक्कम देत आहोत. जवळपास तीन हजार चारशे कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. त्यांना जवळपास एक पॉईंट पंच्याहत्तर करोड इतका निधी आपल्याला खर्ची पडणार आहे. त्याचप्रमाणे सण अग्रिम म्हणून आता यावेळेस आपण कर्मचाऱ्यांना बारा हजार पाचशे शासकीय म्हणजे महाराष्ट्र शासनातील कर्मचाऱ्यांना जेवढा दिला जातो तेवढाच आपण महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना यावर्षी देतोय. गेल्या वर्षी आपण नऊ हजार सण अग्रिम दिला होता, पण आयुक्त सरांनी दिलेल्या निर्देशानुसार यावर्षी आपण त्यांना बारा हजार पाचशे एवढा सण अग्रिम देतोय. त्याला जवळपास दोन कोटी पन्नास लाख इतका निधी खर्च होणार आहे. तर असे जवळपास चार कोटीचा निधी आपण दिवाळी ॲडव्हान्स किंवा दिवाळीचं बोनस म्हणून आपण कर्मचाऱ्यांना देत आहोत.